नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. And look who is there with me, Ajay Purkar. Okay, hi Ajay, how are you? Ajay, खरं तर अ, आम्ही मित्र आहोत, म्हणजे we know each other, खूप वर्षापासून आम्ही ओळखतोय, अ, त्याच्यामुळे मी थोडंसं इन्फॉर्मल होतोय Ajay, you don't mind.
बोल.
Okay Ajay, तुझी ही फिल्म आम्ही जरांगे, ज्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा आहे, या फिल्ममध्ये तुझं काय कॅरेक्टर आहे आणि काय रोल आहे त्याच्याबद्दल थोडं आमच्या रसिकांना सांगशील, प्रेक्षकांना सांगशील?
जरूर जरूर जरूर. अ, yogesh bhosle दिग्दर्शित अ, आम्ही जरांगे या चित्रपट आता प्रदर्शित झालेला आहे. आणि योगेश जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा मी म्हटलं हा काय विषय आहे जरा मला समजून सांग, कारण की हा जो काही मराठ्यांचा लढा आहे त्याबद्दल संपूर्णपणे मला माहिती नव्हती.
ओके.
तेव्हा त्यांनी मला ब्रीफिंग दिलं की दादा असं असं आहे आणि अण्णासाहेब पाटलांची भूमिका तुम्हाला साकारायची आहे. आणि मी म्हटलं की I am very sorry, पण मला त्यांच्याबद्दल खूप कमी माहिती आहे, तर त्यांच्याबद्दल मला वाचायला कुठे मिळेल किंवा त्यांच्याबद्दलची माहिती मला कुठे मिळेल ते सांग. मग त्यांनी मला काही गोष्टी त्यांच्याबद्दलच्या पाठवल्या आणि मी त्याला हेही विचारलं की तू माझा विचार ह्या भूमिकेसाठी का करतोयस. तेव्हा मला त्यांनी त्यांनी त्यांचा फोटो पाठवला आणि त्या फोटोमध्ये मी जेव्हा त्यांचा लुक वगैरे सगळं बघितलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हां, म्हणजे त्याचं कास्टिंगच्या दृष्टीने माझं कास्टिंग करणं हे का गरजेचं आहे हे मला लक्षात आलं.
ओके. अच्छा.
आणि त्या बरहुकूम मी तसा लुक करण्याचा प्रयत्न केला. आणि खूप महत्त्वाची गोष्ट अशी की अण्णासाहेब पाटील हे स्वतः आधी माथाडी कामगार, त्यानंतर माथाडी कामगारांचे प्रश्न तडीस लावण्यासाठी त्यांनी एक आंदोलन सुरू केलं. माथाडी कामगारांचे नेते, नंतर आमदार झाले आणि मराठा आरक्षणाचे पहिले लीडर म्हणायला हरकत नाही त्यांना.
हा.
त्यामुळे काय आहे ना की मराठा आरक्षणाचे पहिले नेते असल्यामुळे त्यांचं महत्त्व काय आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगतो की एक असा माणूस ज्यांनी आपले प्राण या लढ्यासाठी दिले, केवळ एका शब्दावरती की जर आरक्षण मिळालं नाही तर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय मी बघणार नाही, या एका गोष्टीसाठी त्या माणसाने स्वतःला गोळी घालून घेतली. आणि मला असं वाटतं की ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हा इतिहास आहे. आणि मला असं वाटतं की ह्या लढ्याचं पूर्ण जे तोंड फुटलेलं आहे ते मला असं वाटतं अण्णासाहेब पाटलांच्या या महान बलिदानामुळेच फुटलेलं आहे.
वा. मित्रांनो, खरोखर आता आपल्याला उत्सुकता वाढलेली आहे की आत्तापर्यंत आपण ajay purkar यांना वेगवेगळ्या सिरीजमध्ये म्हणा किंवा सध्या नुकताच एक गाजत असलेला, गाजून गेलेला म्हणजे तो म्हणजे पावनखिंड या चित्रपटामध्ये आपण पाहिलं असेल, आणि त्या चित्रपटामध्ये एक वेगळा जॉनर, एक वेगळा रोल, एक वेगळी ताकद दाखवणारा हा अभिनेता आहे. आणि मला खात्री आहे की डेफिनेटली ज्या अरे हो, मुंजा सुद्धा चालू आहे.
आत्ता मुंजा पण चालू आहे माझा.
अजय सध्या सगळ्यात जास्त बिझी आहे, कारण प्रत्येक येणाऱ्या नवीन मराठी सिनेमामध्ये अजय दिसतोच आहे. आणि अजयबद्दल आणखीन एक नक्की नक्की गोष्ट सांगायला अभिमानाने सांगेल, कारण आमच्या या मराठी कलाकाराचा एक साऊथमध्ये सुपरहिट फिल्म रिलीज झालेली आहे आणि त्या फिल्मला सुद्धा तुम्ही कदाचित पाहिलं असेल. अजय, फिल्मबद्दल जरा सांगशील, त्या फिल्मबद्दल थोडक्यात. मी खरं प्रमोशन ह्या फिल्मचं करतोय, पण तरी आम्हाला अभिमान आहे तुझा की साऊथमध्ये काय केलंय.
नाही, स्कंदा स्कंदा फिल्म ही मुळतः तेलुगू फिल्म आणि मला असं वाटतं भारतातली सगळ्यात मोठी इंडस्ट्री म्हणजे टॉलिवूड.
येस,
आणि त्या चित्रपटामध्ये प्रमुख खलनायक त्यांना मी करावा असं वाटत होतं. तर मी म्हणलं की मला थोडी भाषेची अडचण आहे, पण मी शिकीन भाषा.
ओके,
आणि त्यांच्या लँग्वेज ट्युटरनी मला ती भाषा पूर्ण शिकवली. त्यामुळे मी जे काही शूट केलेलं आहे ते पूर्ण तेलुगू बोलून शूट केलेलं आहे.
वा,
आणि खूप मोठी मोठ्या प्रमाणावरती चित्रपट बनवतात, त्याचे बजेट्सही खूप मोठे असतात आणि चांगल्या फिल्म्स, मोठ्या फिल्म्स बनवण्यासाठी ते जास्त पैसा खर्च करतात. त्यामुळे त्यातली ॲक्शन असेल की एक एक ॲक्शन सिक्वेन्स बारा बारा पंधरा पंधरा दिवस चालतोय, ते हा सगळा एक वेगळाच अनुभव होता.
ओके,
त्यामुळे स्कंदा पण हिट झाला. आत्ता पंचवीस दिवसात मुंजन एकशे अठरा कोटींपर्यंतची मजल मारली की हिंदी चित्रपट पण खूप चांगला चालतोय, तेलुगू पण माझा हिट झालेला आहे आणि माझी खात्री आहे की हा चित्रपट सुद्धा नक्कीच हिट होणार.
सुपरहिट होईल. या चित्रपटामध्ये सुद्धा पाहताय की आपण यांची मिशी जी आहे जरा वेगळी दिसते आहे, काहीतरी वेगळा रोल शंभर टक्के, जसं आता सरांनी सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत जे ज्या भूमिका अजयने केलेल्या आहेत सगळ्या गोष्टी, सगळ्या भूमिकेमध्ये काहीतरी वेगळं पण जाणवलं आहे. मला खात्री आहे की जसं स्व साऊथमध्ये लकी गॉड आहे आमचा मित्र <laughs> असं म्हणायला हरकत नाही आहे. मराठीमध्ये सुद्धा प्रत्येक सिनेमा अजयचा सुपरहिट आहे आणि हिंदी सुद्धा आता बरंच काय केलं आहे, बरंच हा आत्ता तोही हिट झाला.
हो, हिंदी आता सुपरहिट झालाच की एकशे अठरा कोटी म्हणजे झाला.
त्याच्यामुळे जे अपेक्षा करूया की आम्ही जरांगे सुद्धा सुपरहिट होणार आहे. याच खात्रीने आपण या ठिकाणी थांबूया. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया नवीन काहीतरी घेऊन. स्टील then आम्ही जरांगेंना खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
Bye bye. Thank you Ajay, thank you very much. या.